मुसळधार असे गाराचा पाऊस चालू झालेला आहे. या बघा, गारा दिसतोय तुम्हाला. हे बघा गारा. हा सज्जनगड आहे समोर, लाईव्ह दर्शन आहे सज्जनगड. तरी कोणी पावसामध्ये बाहेर जाऊ नये. अशा उन्हाळी पावसामध्ये विजा वगैरे पडतात, झाडं वगैरे पडतात, झाडाच्या खाली सुद्धा कोणी उभं राहू नका. जाऊन जनावरं सुद्धा झाडाच्या खाली बांधू नका. बांधले असले तर आपापल्या घरामध्ये किंवा शेडमध्ये घ्या.